जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचं GOOD NEWS सध्या आली आहे. जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये जो काही फेज टू सध्या बघा संदर्भात महत्त्वाचं हे पत्र सध्या आलं आहे आणि फेज टू आता लवकरात लवकर सध्या सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने जे काही प्रती ह्या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक असेल किंवा शिक्षण अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी महानगरपालिका असेल, तर संबंधित जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांना सध्या बघा पत्र हे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या तेरा नऊ दोन हजार चोवीसला या ठिकाणी लेटेस्ट सध्या अपडेट झालं आहे. तर ही सर्व जे काही टेट दोनमध्ये जे उमेदवार सध्या बघा परीक्षा दिली होती आणि ते काही अंशी जे काही विदाऊट इंटरव्ह्यू असेल, विथ इंटरव्ह्यू असेल किंवा मग कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा उर्दू कन्व्हर्टेड राऊंड असेल, तर ह्या राऊंडमध्ये ज्यांचं ह्या ठिकाणी सिलेक्शन नाही झालं आणि जे सध्या मेरिटपासून बघा काही मार्कांनी राहून गेले असेल तर त्यांच्यासाठी आणि उर्वरित जे काही बांधव असेल टेट परीक्षा दिलेली तर त्यांच्यासाठी महत्त्वाची आणि GOOD NEWS सध्या आलेली आहे की ज्या पवित्र पोर्टलमार्फत बघा दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करवायसाठी ह्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहे आणि मंजुरी देखील मिळाली आहे. तर आता जी काही पदभरती संदर्भात हे जे पत्र आहे तर इथं बघा पदभरती प्राधान्याने ह्या ठिकाणी करण्यासंदर्भात फेज टू ह्या ठिकाणी सुरू करण्यासंदर्भात हे महत्त्वाचं पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा संपूर्ण जे काही विभाग उपस उपसंचालक असेल, शिक्षणाधिकारी असेल, शिक्षणाधिकारी न मनपा असेल, संबंधित जे काही या ठिकाणी बघा नपा असेल, मनपा असेल, तर संबंधित जे अधिकारी वर्ग आहे त्यांना हे पत्र देण्यात आलं आहे. आणि इथे जो विषय देण्यात दिलेला आहे तो म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील बघा शिक्षक पदभरती करावयाच्या कार्यवाहीबाबत. तर ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि GOOD NEWS सध्या बघा आहे. तर जी काही शिक्षक भरती फेज टू सध्या होणार होती तर ती आता ह्याला सध्या गती आली आहे आणि ह्या संदर्भात इथे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ते ती इथं देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जवळपास हे जे काही दहा नऊ दोन हजार चोवीसला महत्त्वाचे शासनपत्र होतं आणि तो संदर्भ इथं देण्यात आला आहे. तर ते पत्र काय होतं की जे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून बघा निर्देश प्राप्त आहे आणि त्या अनुषंगाने शिक्षक पदभरतीची कार्यवाही करायची आहे. तर हे जे पत्र होतं तर सध्या जी प्रत होती तर फेज टूसाठी बघा मंजुरी मिळालेली आहे आणि संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही होण्यासंदर्भात हे पत्र इथं देण्यात आलं आहे. आता जे काही पुढील फेज टू संदर्भात नेमकी काय काय कार्यवाही होणार तर त्या संदर्भात इथे बघा बिंदू नामावली त्रुटी संदर्भात सर्व जिल्हा परिषदेकडून शहानिशा करण्याबाबत बघा माननीय मंत्री महोदय दिलेल्या निर्देशानुसार दहा टक्के ज्या जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या त्या अनुषंगाने जिल्हा परिषद नियुक्ती जे अधिकारी आहे प्राधिकारी आहे यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्यास शहानिशा करून ते प्रमाणात ह्या ठिकाणी दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करायची आहे. म्हणजे संपूर्ण जी काही बिंदू नामावली असेल तर ती बिंदू नामावली दहा टक्के संदर्भात संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये बघा महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये सध्या बिंदू नामावली अद्ययावत करून जे दहा टक्के रिक्त पदे ह्या ठिकाणी पदभरतीबाबत कार्यवाही करण्यासंदर्भात इथे महत्त्वाची सूचना दिलेली आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी लवकरात लवकर कार्यवाही करण्यासंदर्भात सूचना संबंधित आयुक्त स्तरावरनं सध्या दिली आहे. त्यानंतर बघा आपल्याला माहिती आहे की भरती प्रक्रियेमध्ये जे अपात्र असेल, गैरहजर असेल आणि रुजू न झालेले उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे व प्रक्रियेचाच एक भाग आहे. म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं हे आपल्यासाठी असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला अपात्र असेल किंवा गैरहजर असेल, रुजू न झालेले उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे असेल, उर्वरित पात्र उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरणे हा बघा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. आणि यानुसार पुढील सर्व भरती या ठिकाणी प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेले उमेदवारामुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित उमेदवारामधून गुणवत्तेनुसार बघा भरण्यात येणार आहे. त्यामुळे ही पदाची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेतली या ठिकाणी जातील. म्हणजे जी सध्या अपात्र, गैरहजर, रुजू न झालेली ही जी पदं आहे तर ही पदं सध्या इथे जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार म्हणजे जे सध्या सिलेक्ट नाही झाले आणि ह्या प्रक्रियेमध्ये सध्या बघा रिक्त राहिलेली संपूर्ण जी पदं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं इथे जे तीन प्रकार आहे, एक म्हणजे अपात्र, दुसरं म्हणजे गैरहजर आणि तिसरं म्हणजे रुजू न झालेले, असे जे काही तीन प्रकार इथे देण्यात आले आहे. तर ही जी पदं आहे तर ह्या पदामध्ये पुढील जे काही भरती प्रक्रियेमध्ये सध्या उर्वरित राहिलेली जी पदं आहे तर ते गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहे. म्हणजे जे उमेदवार सध्या मेरिटपासून राहिले होते, कटऑफमध्ये सध्या बघा राहून गेले होते, तिथून सध्या पुढची जी काही मेरिट असेल तर ती मेरिट सुरू होणार आणि उर्वरित जे संपूर्ण पदं आहे तर ती पदे उर्वरित जे पात्र उमेदवार असेल तर त्या पात्र उमेदवारामधून सध्या भरण्यात येणार आहे. तर अशा संदर्भात इथे महत्त्वाची सूचना सध्या देण्यात आली आहे. म्हणजे इथं दोन प्रकारची पदं सध्या आहे, एक म्हणजे दहा टक्के पदं आणि दुसरे म्हणजे या ठिकाणी अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेली पदं. तर असे दोन प्रकारच्या पदांमध्ये बघा या ठिकाणी म चान्स हा मिळणार आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलं आहे की शासन निर्णय जो आहे तो दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार पोर्टलवर बघा जाहिराती घेण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी पोर्टलवर सध्या नव्याने जी जाहिरात आहे तर ते सध्या घेण्यात येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार असल्यामुळे अनधिष्ठ शैक्षणिक संस्थांना या ठिकाणी बघा याबाबत हिंदुनावली रिक्त तसेच गट हे गट आणि विषयनिहाय जे रिक्त पदाची माहिती तयार ठेवण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आली आहे. आणि जाहिरातीच्या या ठिकाणी बघा सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत कळवण्यात आले आहे सर्व शैक्षणिक संस्थांना. म्हणजे इथं तीन प्रकारचे आता सध्या बघा पदे येणार, म्हणजे एक म्हणजे जे काही आहे दहा टक्के, दुसरं जे आहे पात्र अपात्र, त्यानंतर गैरहजर असेल आणि रुजू न झालेले, हे दोन नंबरचं. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाचं या ठिकाणी जो शासन निर्णय आहे दहा अकरा दोन हजार बावीसमध्ये तरतूद होती का जे काही पवित्र प्रणालीवर तीन तीन महिन्याने सध्या बघा टप्प्याटप्प्याने जाहिराती देण्यासंदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भात ह्या शासन निर्णयामध्ये सध्या नमूद आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या शैक्षणिक संस्था आहे तर त्यांना बघा जाहिराती देण्यासंदर्भात ह्या ठिकाणी बिंदू नामावली, रिक्त पदे आणि गट हे सध्या बघा विषयनिहाय संपूर्ण तयार ठेवण्यासंदर्भात एकंदरीत ज्या जाहिराती आहेत त्या तयार ठेवण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आली आहे. आणि एकंदरीत जेव्हा टॅब ओपन होईल त्याच्यामध्ये जाहिराती संदर्भात ज्या काही सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिराती देण्याचं ह्या ठिकाणी बघा शैक्षणिक संस्थांना तशा सूचना हे देण्यात आल्या आहे. म्हणजे इथे जे पदं आहे तर ते पदं म्हणजे दहा टक्के पदं, त्यानंतर अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेली पदं आणि महत्त्वाचे ह्या ठिकाणी नव्याने येणारे ज्या काही शैक्षणिक संस्थेच्या जाहिराती आहे तर ती पदं, असे जे काही तीन प्रकारचे जे पदं आहे तर ते अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आणि उर्वरित जे उमेदवार आहे जे सध्या रुजू न झालेले तर त्यांना इथे संधी सध्या उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर इथं महत्त्वाचं एक जे काही स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते स्टेटमेंट म्हणजे ई ह्या ठिकाणी बघा ई सी बी सी संदर्भात आहे, म्हणजे जे काही शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग संदर्भात आहे. तर ह्याच्यामध्ये इथं बघा महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गाकरिता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने समाज सामान्य प्रशासन विभागाने विविध जे काही शासन निर्णय पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश देण्यात आले आहे आणि ते विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये संबंधित जे काही शैक्षणिक मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग या ठिकाणी बघा एस ई बी सी या प्रक प्रवर्गातील आरक्षणात विचार घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे जो काही महत्त्वाचा जो प्रवर्ग आहे इथे सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग, तर त्या प्रवर्गाच्या देखील या ठिकाणी बघा वेकन्सी सध्या येणार आहे. आणि ह्या प्रवर्गाच्या जाहिरातीमध्ये सध्या ज्या काही आरक्षण असेल तर ते आरक्षण विचारात घेऊन सध्या जाहिराती नव्याने देण्यासंदर्भात तशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. तर जे ज्यांचं ह्या सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गामध्ये जे मोडत असेल तर त्या उमेदवारांसाठी देखील इथे संधीही उपलब्ध होणार आहे. आता ही जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा कधी होणार फेज टू संदर्भात, तर त्या संदर्भात इथे सूचना देण्यात आली की पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करायची असल्यास सदरची कार्यवाही बघा तात्काळ पूर्ण करण्यात यावी. पवित्र पोर्टलद्वारे जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ ह्या ठिकाणी ज्या काही सुविधा आहे जाहिराती देण्यासंदर्भात तर त्या त्याचे या ठिकाणी बघा निर्देश सध्या देण्यात आले आहे. आणि जी जाहिरात असेल तर ती तात्काळ अपलोड करावी अशा संदर्भात ज्या काही सूचना आहे इथे माननीय आयुक्त महोदयांनी से माननीय सूरज मांढरे सर तर त्यांनी सध्या बघा ह्या पत्राद्वारे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती देण्यात आली आहे. आता हा तर झाला संपूर्ण जे काही विविध प्रणालीमार्फत जे शिक्षक भरती संदर्भात, तर शिक्षक भरतीमध्ये सांगितल्याप्रमाणे इथं दहा टक्के पदं बरोबर ही एक प्रकारची पदं आहे. त्यानंतर जे काही अपात्र, गैरहजर आणि त्या ठिकाणी रुजू न झालेले हे दोन नंबरची पदं आहे. त्यानंतर तीन नंबरची पदं म्हणजे महत्त्वाची या ठिकाणी शैक्षणिक संस्थांना नवीन ज्या ज्या जाहिराती आहे तर त्या जाहिराती देण्यासंदर्भात सूचना, अशा ज्या तीन प्रकारची इथे पदं सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पेसा संदर्भात एक या ठिकाणी बघा प्रमाणपत्र म्हणजे जी पदं आहे तर ती पदं इथं सध्या किती रिक्त आहे, कार्यरत किती आणि मंजूर किती, त्या संदर्भात महत्त्वाचं प्रमाणपत्र देखील इथे संबंधित जिल्हा परिषदला या ठिकाणी बघा माग मागवण्यात आलं आहे. कारण जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा जे जिल्हा परिषद आहे तर त्या पेसाच्या बघा जिल्हा परिषद आहे, पेसा बहुल जिल्हे आहे, तर त्या तेरा जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही महत्त्वाचं हे प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र सध्या बघा भरून मागण्यासंदर्भात हे संपूर्ण शासनपत्र जे होतं तर ते शासनपत्र दोन हजार चोवीसनुसार इथं बघा दहा नऊ दोन हजार चोवीसचं एक शासनपत्र आहे, त्याच्यानुसार हे जे काही प्रमाणपत्र आहे तर ते संपूर्ण जिल्हा परिषदला इथं बघा भरण्यासंदर्भात सूचना देखील दिली आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय आहे पेसा भरती संदर्भात, तर इथं बघा प्रमाणित करण्यात येतं की जिल्हा परिषद इथं जिल्हा परिषद सध्या भरणार आहे आणि त्याच्यामध्ये इथे जे शिक्षण पदभरतीसाठी बिंदू नामावली सहाय्यक आयुक्त मागासवर्ग विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडे जे काही तपासणी संदर्भात त्यानुसार मंजूर कार्यरत रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अशा संदर्भात म्हणजे मागासवर्गीय कक्ष जे आहे सहाय्यक आयुक्त तर त्यांच्याकडे जी काही बिंदू नामावली असेल शिक्षक पदभरती संदर्भात, खास करून ह्या ठिकाणी बघा पेसा संदर्भात, तर ती अद्ययावत करण्यासंदर्भात ज्या काही इथं सूचना आणि कोणत्या जिल्हा परिषदने अद्ययावत केलं असेल तर त्यांना इथे जे प्रमाणपत्र आहे तर ते सध्या भरून द्यायला पडेल. तर ह्याच्यामध्ये जी माहिती आहे तर इथं बघा काय माहिती मागवण्यात आली की मंजूर कार्यरत आणि रिक्त पदाचा तपशील खालीलप्रमाणे भरून द्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये माध्यम इथं बघा माध्यम देण्यात आलं आहे. मग त्याच्यात काय सांगितलं आहे की पंचवीस टक्के अनुसूचित जमातीची पेसा क्षेत्र जी पदं आहे तर त्याच्यामध्ये बघा मंजूर पदं असेल, कार्यरत पदं आहे आणि रिक्त पदे असे जे तीन प्रकारची पदं आहे तर ती पदांसंदर्भात इथे माहिती मागवण्यात आली आहे, जेणेकरून जे काही पुढे ह्या ठिकाणी जे काही एक प्रकारे सांगता येईल की सध्या दहा टक्के पदं असेल, त्यानंतर ह्या पेसामध्येच परत जे अपात्र गैरहजर रुजू न झालेली पदं असेल, त्यानंतर दुसरे जे आहे तर ते म्हणजे पुन्हा ह्या ठिकाणी ज्या रिक्त राहिलेली पदं असेल तर ती पुढील ह्या ठिकाणी बघा कार्यवाही एकंदरीत होऊ शकते. तर ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के अनुसूचित जमातीची पदं, त्यानंतर पंचवीस ते पन्नास टक्के अनुसूचित जमाती पेसा क्षेत्र पदं ते देखील बघा मंजूर पदं, कार्यरत पदं, रिक्त पदं, पन्नास टक्केपेक्षा अधिक अनुसूचित जे काही क्षेत्र आहे पेसा त्यांचे देखील मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे.
ज्या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे क्षेत्र बाह्य आहे तर त्या जिल्हा परिषदचे मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे, तर असे एकूण जे काही मंजूर पद, कार्यरत पद आणि रिक्त पदे अशा ह्या ठिकाणी बघा तपशील सध्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या मागवला आहे. आणि ह्याच्यामध्ये सूचना काय आहे की बिंदू नामावली संदर्भात कोणत्याही तक्रारी या कार्यालयास प्राप्त नाहीत, कोणत्याही तक्रारी अर्ज चौकशी प्रलंबित नाही. त्यानंतर बघा तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारीची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळून आले नाही. तक्रारी प्राप्त असल्यास बघा तक्रारीची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळून आल्याने बिंदू नामावलीनुसार सुधारित करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी जे काही पुढील सूचना आहे तर त्या सूचना अशा ज्या काही इथं स्टेटमेंट असेल जे लागू असेल तर ते सध्या संपूर्ण जिल्हा परिषदला हे द्यायचं आहे. तर एकंदरीत संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स देऊन इथं जे काही त्रुटी नसल्याबाबत जे काही प्रमाणपत्र आहे तर ते संपूर्ण जिल्हा परिषदचे शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीने संपूर्ण हा जो अहवाल आहे तर तो अहवाल सध्या बघा सादर करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये पेसा संदर्भात, कारण पेसा भरतीमध्ये पण देखील जी काही पदं आहे तर ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला माहिती आहे की मंजूर, कार्यरत आणि रिक्त पदं आहे. तर असे हे पंचवीस आणि पन्नास टक्के, त्यानंतर पन्नास टक्के टक्केपेक्षा अधिक आणि अनुसूचित जमाती क्षेत्र बाह्य असे हे चार प्रकारचे घटक आहे. त्यानुसार हे संपूर्ण मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे हे सध्या बघा मागवण्यात आले आहे. तर हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा माननीय आयुक्त कार्यालयाच्या वतीनं सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. तर एकंदरीत जी काही फेज टू होणार आहे तर ती फेज टू म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरतीसाठी कार्यवाही करण्याची जी काही सूचना आहे तर ते संबंधित या ठिकाणी संपूर्ण जे काही अधिकारी वर्ग असेल शिक्षण विभागाचे तर त्यांना देण्यात आले आहे. आता इथं बघा लवकरात लवकर जे काही फेज टू असेल तर ती फेज टू या ठिकाणी बघा सुरुवात होणार आणि त्याच्यामध्ये जे टेट दोन दिलेले उमेदवार आहे आणि ते सध्या बघा सिलेक्ट नाही, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी गुणवत्तेनुसार बघा मेरिटनुसार त्यांना पुढे संधी मिळणार आहे. आणि संधी म्हणजे या ठिकाणी जे सांगितल्याप्रमाणे एक म्हणजे दहा टक्के पदे त्या संदर्भात आहे, दुसरं म्हणजे या ठिकाणी अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेली पदं, आणि तिसरं महत्त्वाचं या ठिकाणी जे काही शैक्षणिक संस्था आहे त्या त्या शैक्षणिक संस्थांना या ठिकाणी नवीन जाहिराती देण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहे. आणि त्या जाहिरातीमध्ये ज्या ज्या सध्या जाहिराती येईल तर त्या जाहिरातीमध्ये देखील त्यांना या ठिकाणी चान्स असणार आहे. म्हणजे अशा तीन प्रकारची इथं पदं सध्या फेज टूमध्ये येणार आणि ते आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कारण ज्या सध्या खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये मोठमोठ्या ज्या काही संस्था होत्या त्याच्यामध्ये शिवाजी संस्था असेल किंवा इतर संस्था असेल तर त्यांच्या जाहिराती सध्या आल्या नव्हत्या, तर कदाचित ह्या फेज टूमध्ये सध्या बघा त्या जाहिराती येऊ शकतात आणि त्या जाहिराती कदाचित ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या असू शकतात. तर त्याच्यामध्ये देखील बघा मोठी कॅपॅसिटी असते रयत शिक्षण संस्थेसारख्या तशा त्या ठिकाणी पदं असतात, तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला चान्स हा मिळू शकतो. तर सध्या ह्या महत्त्वाच्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट सध्या इथं मिळणार. आणि जे काही पेसा भरती संदर्भात, तर पेसा भरतीसाठी देखील इथे जी काही माहिती आहे तर ती देखील इथं बघा मागवण्यात आली आहे. एकंदरीत कळेल की मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे ही नेमकं किती आहे आणि संबंधित जे काही मागासवर्गीय कक्षामध्ये बिंदू नामावली जो काही अद्ययावत करण्यासंदर्भात संपूर्ण जिल्हा परिषदला देखील पेसा भरती संदर्भात इथं सूचना देखील दिलेली आहे. तर हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर हे संपूर्ण लेटर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर आशा करूया सर्व समजलं असेल. एकदा परत या ठिकाणी सविस्तर वाचून घ्यायचं आहे. तर लवकरात लवकर जी काही फेज टू असेल तर ती सुरुवात होणार आहे. तर सर्वांना फेज टूसाठी बेस्ट ऑफ लक. आता पुढे आपण अशाच प्रकारच्या माहितीसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.